उरण शहरात दत्तजयंतीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पहाटेपासून भाविकांनी दर्शनाला रांगा लावल्या होत्या. तर यावेळी भाविकांना दर्शनात अडचण येऊ नये यासाठी स्वयंसेवक मेहनत घेताना दिसत होते. या दिवशी शहरामध्ये जत्रा भरवण्यात येते. सौंदर्य प्रसाधने, खेळणी, कपडे, मिठाई यासोबतच शोभेच्या वस्तू, आकाश पाळणे, विविध करमणुकीचे खेळ या जत्रेतून नागरिकांना अनुभवायला मिळतात. यामुळेच या जत्रेला उरण तालुक्याप्रमाणेच तालुक्याबाहेरील नागरिकही हजेरी लावतात. यामुळे या जत्रेला दिवसागणिक मोठे स्वरूप येत असून सध्या ही जत्रा 2 दिवस भरवण्यात येऊ लागली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी विरेश मोडखरकर यांनी घेतलेला आढावा.
27 जून 1927 साली बांधण्यात आलेलं उरण तालुक्यामधलं दत्त मंदिर हे आता 99 वर्षामध्ये पदार्पण करत आहे. कानदास बैरागी यांनी हे बांधलेलं मंदिर आणि त्यानंतर त्यांच्या पुढच्या पिढींनी या मंदिराचा जो काही कार्यभार आहे तो सांभाळण्यास सुरुवात केली आणि हे मंदिर आजपर्यंत कानदास बैरागी त्यांच्या पुढच्या पिढी ज्या आहेत त्या सांभाळत आहेत आणि याचा संपूर्ण देखभाल किंवा देवाची जी काही आराधना करायची आहे ती कानदास बैरागी यांच्या पुढच्या पिढ्या करतायत. 1986 साली ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आणि कौलारू सुरुवातीच्या कौलारू मंदिराचं आज हे जे स्वरूप दिसतंय हे मंदिराचं स्वरूप 1986च्या जीर्णोद्धारामध्ये दिसतंय. आपण कानदास बैरागी यांचे नातू या ठिकाणी आहेत, ओमकार बैरागी यांच्याकडनं या मंदिरासंदर्भात माहिती करून घेऊया. ओमकार, काय म्हणशील आता तू संपूर्ण मंदिराची देखभाल करतोयस, पूजा अर्चा करतोयस, काय म्हणशील त्यावर?
1900 म्हणजे तेव्हा जी स्थापना झाली आहे तिथपासून जी मूर्ती आहे ती मूर्ती अखंड तुम्ही बघताय, ती मूर्ती तशीच्या तशीच आहे.
दरवर्षी दत्तजयंतीच्या निमित्ताने वेगळी सजावट केली जाते, यावर्षी सुद्धा वेगळी सजावट केलेली आहे. काय नक्की सजावट केली आणि कशा प्रकारे तुम्ही त्यासाठी मेहनत घेतली?
ह्या वर्षी जी सजावट आहे ती कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई म्हणतात ती ते स्वरूप आहे. ती सजावट म्हणजे आमची जे मुंबईला गणपती विसर्जन मोठ्या मूर्त्या विसर्जन होतात त्यांच्या मागे जी प्रभावळ लावली जाते फायबरची, ते BMC तोडून देते, फेकून देते. तर आम्ही तिथली काही मंडळ आहेत त्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर रियूज करणार नसाल तर आम्हाला द्याल का, तर ते एकही रुपया घेत नाहीत, ते आम्हाला मदत म्हणून ती देतात. ती आम्ही आणतो इथे, तिला पूर्ण पॉलिश करून व्यवस्थित ती रिन्यू करतो, तिला पेंट डागडुजी सगळी करून मग ते आपण इथे हे करतो, स्थापित करतो. सजावट.
दत्त जयंतीनिमित्त 2 दिवसाची यात्रा भरते. पूर्वी 1 दिवसाची भरत होती, आता 2 दिवसाची भरते आणि या यात्रेनिमित्त मोठा भाविक संख्या येतो. किती संख्या येतो आणि यात्रा साधारण कशा स्वरूपाची असते?
साधारण यात्रेचं स्वरूप असं आहे, पहाटे 3 वाजता पूजा केली जाते, अभिषेक केला जातो, पंचामृताचं स्नान असतं, विविध फळांच्या रसाचं स्नान असतं. त्याच्यानंतर आरती होते, दर्शनासाठी मंदिर खुलं केलं जातं. साधारण दुपारी 12च्या दरम्यान नैवेद्य असतो. नैवेद्य झाल्यानंतर आरती होते, तेव्हा फुलांची वाडी घातली जाते मूर्तीला, नवीन वस्त्र घातली जातात. परत संध्याकाळी 7 वाजता आरती असते, तेव्हा परत वस्त्र बदलली जातात, तेव्हा हार वगैरे बदलले जातात, परत तेव्हा एक वाडी असते. आणि रात्री साधारण 9, 9:30, 10च्या दरम्यान पालखी सोहळा असतो. देवळात पालखी आली जाते, सजवली जाते, मूर्तीची स्थापना होते पालखीमध्ये. धन्य धन्य ही प्रदक्षिणा म्हणून मंदिरामध्ये प्रदक्षिणा घातली जाते आणि नंतर मग पालखी प्रस्थान होते. असा.
हे मंदिर जे बांधलं ते कांदास बैरागी यांचे हे नातू होते ओंकार बैरागी यांना आपण ऐकलं आणि मंदिरासंदर्भातल्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्यात पूजा अर्चा कशी केली जाते, दत्तजयंती कशी साजरी केली जाते हे आपण त्यांच्याकडून ऐकलेलं आहे. एकंदरीत जी दत्तजयंती आहे ती पूर्वी एक दिवसीय दत्तजयंती साजरी होत होती, आता 2 दिवसीय यात्रा भरली जाते आणि मोठ्या संख्येने या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी नागरिक येतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे मंदिर आहे उरण तालुक्यातील सर्वात पुरातन मंदिर आणि या ठिकाणी जर बघितलं तर दत्त जे आहेत हे तीनमुखी दत्त आहेत आणि संगमरवरी पाषाणातली ही मूर्ती आहे आणि ही सुरुवातीला बसवली म्हणजे 27 जून 1926ला जी प्राणप्रतिष्ठापना झाली तीच मूर्त आज देखील या ठिकाणी पूजली जाते आणि त्यामुळे या ठिकाणी उरण तालुक्यामधली सगळ्यात मोठी दत्त जयंती या ठिकाणी भरली जाते आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने हजारो भाविक जे आहेत ते हजारो भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात आणि दत्त आशीर्वाद घेतात. NavaRashtraसाठी वीरेश मोडखरकर, उरण, रायगड.